बंटी जहागीरदार यांचा जर्मन बेकरी बॉम्बस्फोटाशी संबंध नाही हायकोर्टाचा स्पष्ट आदेश बदनामीचा गंभीर आरोप श्रीरामपूर पुण्यातील गाजलेल्या जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणाशी बंटी जहागीरदार यांचा दुरान्वयानेही कोणताही संबंध नाही असे स्पष्ट निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात नोंदवले आहे तरी देखील त्यांच्या हत्येनंतर जाणीवपूर्वक त्यांची बदनामी करण्यात आल्याच्या गंभीर आरोप त्यांचे बंधू आणि नगरसेवक रईस जहागीरदार यांनी पत्रकार परिषदेत केला रईस जहागीरदार यांनी सांगितले की तेरा फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी पुण्यातील जर्मन बेकरी येथे झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात मिर्झा बेग मोहसिन चौधरी यासिन भटकल फैयाज भटकल रियाज भटकल इक्बाल कागझी आणि जैबुद्दीन अन्सारी असे एकूण सात आरोपी होते या प्रकरणात बंटी जहागीरदार यांच्याविरुद्ध कोणतेही सबळ पुरावे नसल्याचे मुंबई उच्च न्यायालयाने एक ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजीच्या आदेशात स्पष्टपणे नमूद केले आहे असे असतानाही काही राजकीय नेत्यांनी व माध्यमांनी बंटी जहागीरदार यांना जर्मन बेकरी बॉम्बस्फोटातील आरोपी म्हणून संबोधले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पोलीस दलाच्या कार्यक्रमात केलेले वक्तव्य चुकीच्या माहितीवर आधारित असल्याचा आरोपही रईस जहागीरदार यांनी केला कायद्याच्या आणि मानवतेच्या दृष्टीने ही बाब अत्यंत गंभीर असल्याचे त्यांनी सांगितले दरम्यान बंटी जहागीरदार यांच्या हत्या प्रकरणात सागर उर्फ चन्या बेग आकाश उर्फ टिप्या बेग आणि सोनू उर्फ जयप्रकाश बेग हेच मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप त्यांनी केला या तिघांवर संगमनेर येथे अल्पवयीन हिंदू मुलीवर अत्याचाराचा गुन्हा केस नंबर बावन्न दोन हजार चौदा दिनांक वीस आठ दोन हजार चौदा दाखल असून त्या प्रकरणात सत्र न्यायालयाने वॉरंट बजावलेले असतानाही पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही असा गंभीर सवाल उपस्थित करण्यात आला हे आरोपी खुलेआम फिरत असून राजकीय सभांमध्ये सहभागी होत आहेत निवडणुका लढवत आहेत न्यायालयाने त्यांना फरार घोषित करण्याची प्रक्रिया सुरू केली असताना देखील पोलीस यंत्रणेची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप करण्यात आला यावेळी नगरसेवक मुझफ्फर शेख यांनीही गंभीर आरोप करत सांगितले की हत्येच्या तपासात कोणतीही ठोस प्रगती झालेली नाही हत्येसाठी वापरलेले शस्त्र दुचाकी अद्याप जप्त नाही मुख्य सूत्रधारांवर एकूण सव्वीस गुन्हे दाखल असून त्यातील तेरा गुन्हे एकट्या श्रीरामपूर पोलीस ठाण्यात आहेत एमपीडीए अंतर्गत कारवाई काढून टाकून त्यांना राजकारणासाठी मोकळे राण दिले जात आहे या गुन्ह्याशी संबंधित फायली जाळण्यात आल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला या संपूर्ण हत्या प्रकरणाचा तपास एसआयटीकडे द्यावा अशी मागणी करण्यात येणार असून न्याय न मिळाल्यास मुख्यमंत्री पालकमंत्री यांची भेट घेऊन जिल्हाभर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला के एन एच न्यूज ट्वेंटी फोरसाठी इनायत अत्तार। श्रेण श्रेण नमस्कार आजची जी आपण जी प्रेस बोलवली आहे त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे का मागच्या एकतीस तारखेला जे आमचे बंधू हाजी बंटीबाई जागीरदार यांची जी हत्या झाली त्या हत्येच्या नंतर सोशल मीडियावर किंवा काही नेते मंडळी करणं जी चुकीची स्टेटमेंट चुकीचे बातम्या पसरवले जात आहे मुद्दा म्हणून त्याच्या बाबतीत जे आहे आम्हाला खुलासा करणं गरजेचं होतं असं आमचं सगळ्या परिवारांचं समाजाच्या आणि गावातल्या लोकांचं म्हणणं होतं त्यासाठी आम्ही एक प्रेस जी आहे आयोजित केली त्या प्रेसमध्ये सगळे लोक आले त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद आभार त्याच्यामध्ये आम्ही काही गोष्टी निदर्शनास आणून दाखवतो आणि एक आमची जी प्रेस नोट आहे ती वाचून दाखवतो पहिले प्रेस नोट मध्ये ही प्रेस नोट माझी स्वतःची आहे श्रीरामपूर येथील अस्लम शबीर शेख उर्फ बंटी जागीरदार यांच्या हत्येनंतर त्यांची बॉम्ब ब्लास्ट मध्ये मधील आरोपी म्हणून सर्व सर्वत्र जाणीवपूर्वक खोटी माहिती देऊन बदनामी करण्यात आल्याचे आरोप मी केलेले आहे बदनामी करण्याचे आरोप काही करण्यात येत आहे नगरसेवक म्हणून मी त्यांचा भाऊ म्हणून वास्तविक बंटी जागीरदार यांचा जर्मन विजेशी जो संबंध जोडला जात आहे त्या संबंधाचा आणि बंटी जागीरदाराचा काही संबंध नाही तसेच जंगली महाराज रोडवर झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये बंटी जागीरदार यांच्या विरुद्ध कोणताही सबळ पुरावा नसल्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आपल्या आदेशात स्पष्टपणे निरीक्षण नोंदवले आहे उच्च न्यायालयाने जंगली महाराज रोडवर बॉम्बस्फोट प्रकरणात प्रथम दर्शनी बनती जागीदार कोणताही पुरावा नसल्याचे आपल्याला आपल्या आप आदेशामध्ये म्हटलेले आहे जर्मन बेकरी जे विशिष्ट करून जे जर्मन बेकरी जर्मन बेकरी म्हणून जे सोशल मीडियावर किंवा काही राजकीय लोकांकडनं जो उल्लेख होतोय तो अगदी चुकीचा आहे जर्मन बेकरीमध्ये बनती जागीदार त्याचा काही संबंध नाही त्या केसमध्ये तो आरोपी सुद्धा नाही आणि त्या केसचा त्याचा दूर दूरपर्यंत काही सत्य काही त्याचं काही कन्सर्न नाही त्या केसमधले जे आरोपी आहे ते सारंग कुलकर्णी म्हणून आहे ते फरार आहे त्याच्या व्यतिरिक्त जी दुसरी जी केस आहे जंगली जंगली महाराजची त्याच्यामध्ये आमच्या बंटी जागेजवळ फक्त एक पिस्टल दिल्याचा आरोप आहे जी पिस्टल ती त्यांनी विकली होती त्या घंटे त्या घटनेच्या तीन चार महिन्यानंतर आणि ती पिस्टल कुठेही त्या घटनेत वापरलेली नाही त्या घटनेमध्ये एकही माणूस जो आहे तो मरण पावलेला नाही हे आमचं प्रेस नोटच्या मार्फत आम्ही आहे आता प्रेस नोट आहे आता याच्यामध्ये आम्ही काही गोष्टी जी आहे आपल्याला आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बाबतीत जे आहे ते सांगू इच्छितो की पहिली प्रेस नोट आहे जी आमच्या बाबतीत जी चुकीची बातमी सोशल मीडियावर वगैरे न्यूजपेपर मध्ये दाखवली ती चुकीची आहे त्याच्यानंतर एक दुसरी प्रेस नोट आहे आमची त्या ज्या टोळींवर आम्हाला शंका आहे शंका म्हणजे खात्री आहे त्या टोळीच्या बाबतीत कसे जिल्ह्याभर जे आहेत ते गुन्हे आहेत ते कसे पेंडिंग आहेत त्या गुन्ह्यामध्ये ते मागच्या बारा बारा तेरा तेरा वर्षापासून ते फरार आहेत त्याच्या बाबतीत एक प्रेस नोट आम्ही आपल्याला दिलेली आहे त्यांच्यावरचे असलेले केसेसची शिक्षण कोणते कोणते आहे ते, ते, ते आम्ही आपल्याला या माध्यमातून दाखवू इच्छितो गंभीर स्वरूपाचे सगळे शिक्षण आहे कोणते कोणते केसेस त्यांच्यावर पेंडिंग आहे चालू आहे त्याची आम्ही आपल्याला रेकॉर्ड दिला आहे त्याच्या व्यतिरिक्त जे आमच्यावर एलिगेशन केलेलं आहे जंगली महाराज रोडच्या प्लासच्या बाबतीत त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टाची ऑर्डर मुंबई हायकोर्टाची ऑर्डर त्याच्यामध्ये पॅरा नंबर चौदा मध्ये स्पष्ट उल्लेख आहे का, का आमचा त्या घटनेशी काही संबंध प्रायमसी दिसत नाही ज्या केसेस आमच्यावर सांगतात का कायब्रिच्युअल क्रिमिनल वगैरे आहोत त्या केसेसचा पण हायकोर्टाच्या ऑर्डर मध्ये उल्लेख आहे का, का तेरा मध्ये आमची निर्दूषता झाली ह्याच्या व्यतिरिक्त काल जे मान्य पालकमंत्री साहेबांनी जे सुखी समजुतीनं जे व्यक्त केलं ते ऍक्च्युली त्यांना ते कोणी ब्रिफिंग केलं असेल किंवा त्यांना ती चुकीची माहिती गेली असेल आमची आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत जी आहे ती विनंती आहे त्यांना का त्यांनी असं चुकीचं वक्तव्य वे। करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे त्यांनी या सगळ्या गोष्टी जे पहिले खात्री करावी ही जर्मन बेकरी केसची जी आहे आम्ही रिपोर्ट ह्याला जोडलेली आहे याच्यामध्ये आमचा आरोपी म्हणून आम्ही कुठेही त्याच्यामध्ये आरोपी नाही आमचा त्याच्याशी काही संबंध नाही याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांवर आम्हाला जी खात्री आहे का ह्यांनी हे हत्याकांडाच्या मागचे आका आहेत जे गावातल्या टोळ्या चालवतात त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे खुना खुनाचे खुनाचे प्रयत्न दरोडरा स्नॅचिंग तीनशे शहात्तर सारखे जे केसेस आहेत केसे ते गंभीर स्वरूपाचे केसेस यांच्यावर आहे आणि त्या केसेसमध्ये ते फरार आहे आता ही साधी एक तीनशे शहात्तरची संगमनेरची केस आहे या केस ही जी केस आहे दोन हजार बारा मध्ये त्यांच्यावर रजिस्टर झाली आणि दोन हजार चौदा मध्ये जी आहे सेशन कमी झाली तर दोन हजार चौदा पासन हे लोक त्याच्यामध्ये फरार आहे आणि जे लोक चौदा पासन फरार आहे मागच्या बारा वर्षापासून ते लोक बारा वर्षापासून गावात चौकातले जर सीसीटीव्ही कधी आपण चेक केले एस पी साहेबांनी ऍडिशनल एस पी साहेबांनी तर ते दिवसभरातून पन्नास वेळेस ते गावात दिसते आणि पोलिसांना साधत त्यांना एक समज देता येत नाही मागच्या बारा वर्षापासून इतकी गंभू गंभीर स्वरूपाची एक घटना असून आणि वैशिष्ट्य म्हणजे जे लोक आपल्याला स्वतःला धर्मरक्षक ती, म्हणून तर ती तीनशे शहात्तर ची केस मध्ये पण जी पीडित पीडित महिला आहे जी मुलगी आहे ती हिंदू समाजाची इतकी निंदनीय घटना असताना आमची जी आहे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत आमदार साहेबांना पालकमंत्री साहेबांना विनंती आहे का त्यांनी सगळी सत्यता तपासावी आणि डिपार्टमेंटला जे आहे त्यांनी डायरेक्शन करावं का जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ज्या या घटनेमागचे लोक आहेत ते कोणीही असो कोणत्याही समाजाचे असो त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे त्यांनी डायरेक्शन तसे द्यायला पाहिजे एस टी साहेबांना वगैरे आमची त्याच्या बाबतीत शंका आहे साहेब कारण जे लोक त्यांनी जे घटनेच्या नंतर आज चार दिवस झाले त्यांना पी सी मिळावे त्याच्यामधले ते आरोपी त्यांनी कोणते धरले त्याच्यामधले त्यांनी गाडी हस्तगत केली की नाही त्याच्यामधले त्यांनी वेपन्स हस्तगत केले की नाही या सगळ्या गोष्टी जे आहे ते आम्हाला कळणं गरजेचं आहे असं आमचं म्हणणं आहे आम्ही याच्या बाबतीत जे आहे एफ आय आर मध्ये आम्ही जे आमचं म्हणणं आहे ते दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला वेळोवेळी जे घटना झाल्या सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून काही गावातल्या व्यवहाराच्या माध्यमातून किंवा राजकीय माध्यमातून जे काही घटना झाल्या आहेत ते आम्ही सगळ्या जे आहे ते एसपी साहेबांना पोलिसांना आम्ही ते दिले आहे आणि इथून पुढे आम्ही जे आहे ते पहिले काही ओरली बोललो पण आता आम्ही इथून पुढे जे आहे त्या सगळ्या गोष्टी आम्ही सहकार्य होतोय का आणि तपास योग्य दिशेन सांगतो तपास आता साहेब आता आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे जातोय काही त्यांना माहिती द्यायला आमच्याकडची जी माहिती आहे ते त्यांना द्यायला पण ते आम्हाला त्यांची जी

कोर्ट ने वारंट जारी करने के बाद भी जब पुलिस उन, उन लोगों को गिरफ्तार नहीं किया तो मुझे आशंका है कि मेरे अब्बा के केस में उनको गिरफ्तार करेंगी भी क्या नहीं करेंगी भी नहीं हमारा मुद्दा यही है कि जल्दी से जल्दी ये गुना करने वाले को और गुना करवाने वाले को भी जल्दी से जल्दी अटक करें और हम लोगों को न्याय चाहिए हम लोगों के ऊपर कोई नहीं रहा अभी हम लोगों को आपसे न्याय चाहिए और जो भी सोशल मीडिया पे मेरे के खिलाफ में बुरी बाते हो रही है तो मैं उसकी कडी निंदा करती पेरे विषय असा आहे की एवढा मोठा आणि त्यात दोन आरोपी अटक झाले असं पोलिसांनी सांगितलं परंतु त्या आरोपी अजून श्रीरामपूर शहर पोलिस स्टेशनला नाही म्हणजे बाहेर कुठेतरी ठेवलेले आहे आणि त्यांना काय रिमांड मिळालेला आहे पाच सहा दिवसाचं त्यांना रिमांड मिळालं रिमांड कसं चालू आहे काय चालू आहे आणि तो तपास त्यांनी कोणत्या पद्धतीने करू कारण आमच्या माहितीप्रमाणे अजून त्या गुन्ह्यात वापरली गेलेली गाडी धरली गेलेली नाहीये ते दोन रिव्हॉल्व्हर जे होते ते रिव्हॉल्व्हर पण त्यांनी जप्त केले की नाही ते पण माहीत नाही आम्हाला आणि पोलिसांकडून आम्हाला असे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला त्या दिवशी की आम्ही तुम्हाला डेलीच तुम्हाला कळू म्हणून एफ आय आर दिल्यानंतर परंतु आम्हाला तशी कुठलीच माहिती पोलिसांकडून मिळालेली नाही की तपासात पुढं प्रगती काय होते त्याच्यामुळे आम्हाला या बाबतीत संशय आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आम्हाला जिल्हाभरातून किंवा जिल्ह्याच्या बाहेरून बऱ्याच लोकांचे म्हणजे हे येत किंवा तपासासाठी आम्ही सगळे एस कडे जाऊ किंवा ता, आमच्या आमच्या ता तालुका पोलीस स्टेशनला शहर पोलीस स्टेशनला मोर्चे घेऊन जाऊ आणि त्या बाबतीत निवेदन देऊ तर निश्चितपणे पुढच्या आठवड्यात आम्ही त्या प्रकार जर आम्हाला अपेक्षित असलेला तपास जर दिसला नाही तर हे होईल आणि हे प्रकरण इथं थांबणार नाही कारण आम्हाला फक्त त्याच्यातून तपास हवाय जे मुख्य आरोपी आहे ते आरोपींना त्याच्यात अटक व्हावी हा आमचा उद्देश आहे आमचं कोणावर व्यक्तिगत ऍलिगेशन नाहीये किंवा कोणाला बळजबरी अटक करायचा नाही तर ते त्याच्यात निष्पन्न होत आहेत त्या सगळ्या गोष्टी पोलिसांना माहीत आहे आणि पोलिसिंग नावाचा एक प्रकार पोलिस स्टेशन असतो तर पोलिसिंग मध्ये त्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यातून त्यांनी या गोष्टीचा शोध लावा आणि मूळ जो आरोपी आहे किंवा जो मास्टर माइंड आहे जो सूत्रधार आहे त्याला त्यांनी अटक करावी अशी आमची या निमित्ताने मागणी राहणार आहे यापूर्वी सूत्रधारावरती सूत्रधाराचं नाव पुढे आणि त्याची त्यांच्यावर कारवाईची आपण मागणी करतो त्यांच्यावर एमपीडी अंतर्गत देखील कारवाई होणार होती असं तुम्ही सांगितलं हो एमपीडीचा गुन्हा त्यांच्यावर म्हणजे त्यांची फाईल श्रीरामपूर पोलीस स्टेशन पासून एसपी ऑफिस कडे दाखल झालेली होती परंतु तिथं कोणत्या तरी नेत्याच्या दबावामुळे ती एसपी ऑफिस मधून ती फाईल काढून अक्षरशः जाळण्यात आलेली आहे ते सर्व गुन्हे त्या बऱ्याचशा गुन्ह्याचा रेकॉर्ड आम्ही देतो वास्तविक याच्यापेक्षा जास्त गुन्हे कारण ते जुने गुन्हे आहेत त्याच्यात असतील तर ते, ते एमपीडी वाईट अवस्थेत राहिलं या या नसतं घटनेनंतर जो तपास आहे तपास यंत्रणा आहे कशी तपास यंत्रणा अपेक्षित आहे आणि पुढील भूमिका काय असणार आहे आम्हाला याच्यातून लोकल स्थानिक पोलिसांनी किती जरी प्रामाणिकपणे प्रयत्न केला तरी त्यांच्यावर दबाव येणार त्यांच्यावर प्रेशर येणार त्यांना हवा असलेला तपास हे लोक करू देणार नाही त्याच्यामुळे हा तपास एसआयटी कडे जावा आणि ने याचा तपास करावा अशी आम्ही मागणी करतो आणि आम्ही एस पी साहेब आणि आयजी साहेब यांना पण जाऊन भेटणार आहोत मुख्यमंत्र्यांना यांना पण भेटणार आहोत की तुम्ही एसआयटी मार्फत याचा तपास करावा आणि जे आरोपी आहेत त्यांचा तपास लावावा